वनवासी कल्याण आश्रमशाळा माणगाव येथे प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा. शनिवार दिनांक 15/6/2024 पासून शाळांना सुरुवात झाली. शासनाच्या धोरणानुसार मोठ्या उत्साहाने यावर्षी प्रवेशोत्सव सर्व शाळांमध्ये साजरा करण्यात आला. माणगाव येथील उथेखोल आश्रमशाळेत नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. शाळेच्या दर्शनी भागामध्ये रांगोळी, फुले आदींची सजावट करण्यात आली होती. विद्यार्थ्यांच्या वर्गखोल्यांना फुगे व पताकांची सजावट करण्यात येऊन सर्व विद्यार्थ्यांसाठी सेल्फी पॉईंट उभारण्यात आला होता. ढोल ताशांच्या गजरात व औक्षण करून गुलाबपुष्प देऊन नवागत विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. हा स्वागतोत्सव समारोह कार्यक्रम आश्रमशाळेचे शाळे समिती अध्यक्ष महादेव जाधव, वनवासी कल्याण आश्रम संकुल समिती सहसचिव नितीन चांदोरकर, शालेय समिती सदस्य लक्ष्मण जंगम, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी प्रतिनिधी सूर्यवंशी, शाळेचे मुख्याध्यापक अरुण पाटील, उत्तम पाटील, पालकवृंद, अधीक्षक अधीक्षिका, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने नवागतांचा स्वागतोत्सव साजरा करण्यात आला. वनवासी कल्याण आश्रमशाळा माणगावच्या सर्व कर्मचाऱ्यांनी नवागत विद्यार्थ्यांचे मनापासून हार्दिक स्वागत केले व सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता शुभेच्छा दिल्या.